फुले भल्या भल्यांना टोचतात. एका ओळीत कविता ही ही कविता आहे माझी. फुले भल्या भल्यांना टोचतात. एकट्याने चालण्याने काय होते, वाट सुद्धा ऐनवेळी माय होते. म्हणजे तुमची वाटच तुमची काळजी घेते. आणि तुम्ही बॅनरवर वाचताय बघा की माय सावित्री तुला वंदन विजयचे. विजय म्हणजे मी स्वतः. माय सावित्री तुला वंदन विजयचे, तूच तर केले खरे चंदन विजयचे. माय सावित्री तुला वंदन विजयचे, तूच तर केले खरे चंदन विजयचे. तूच ऊर्जा श्वास माझा जीव माझा, तूच ऊर्जा श्वास माझा जीव माझा, अन भिडेवाडाच तर स्पंदन विजयचे.
मी बोलताच त्याने हंबरडा फोडला, मी बोलताच त्याने हंबरडा फोडला, भिडेवाडा बोलला, भिडेवाडा बोलला. विजय असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्यानंतर मॅडमला मी विनंती करते, त्यांनीही सावित्रीबाईच्या प्रतिमेला हार अर्पण करावा.
मोबाईल माग नाही घ्या जरा, कॅमेरा पण चालू.
सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा. फुलांनी जरी का शिकवले नसते सावित्रीबाईला, फुलांनी जरी का शिकवले नसते सावित्रीबाईला, फुलांनी जरी का शिकवले नसते सावित्रीबाईला, सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. धन्यवाद सर. अतिशय नम्रपणे आईचं दर्शन घेत आहे सर. फानूस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, फानूस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, वो शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे, जिसे रोशन खुदा करे. अशा सावित्रीबाई फुलेंनी जी चळवळ भिडेवाड्यापासून चालू केलेली आहे ती चळवळ विजय वडभेराव सर यांनी इथपर्यंत आणलेली आहे. अगदी राष्ट्रातच नव्हे तर परराष्ट्रात ही चळवळ इथे पोहोचलेली आहे. मी सरांना विनंती करेल की त्यांनी जी ही चळवळ दोन हजार बारा पासूनची चळवळ आतापर्यंत राष्ट्रात नव्हे तर परराष्ट्रापर्यंत पोहोचवली, त्याचं
ही माझी आई आहे, जिने माझ्या इजू या आत्मकथनाला ब्लर्ब लिहिलंय. तिचं पहिली तिला शिकता नाहीये. आणि मार्चला मार्चला तीस मार्चला आपण मसापाला आंतरराष्ट्रीय काव्यलेखन स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळा केला होता. त्या सोहळ्यामध्ये बाबासाहेबांचा फोटो ठेवला ना म्हणून आई तीन तास फुगून बसली होती. तुझं काय मला इजू पटलं नाही म्हणले अजिबात. हे इतकं महापुरुषावर प्रेम करणारे लोक आहेत प्रचंड.
आईंना मी विनंती करते की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला हार अर्पण करावा. विजय असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्यानंतर मॅडमला मी विनंती करते त्यांनीही सावित्रीबाईच्या प्रतिमेला हार अर्पण करावा. सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
फुलांनी जरी का शिकवले नसते सावित्रीबाईला, फुलांनी जरी का शिकवले नसते सावित्रीबाईला, फुलांनी जरी का शिकवले नसते सावित्रीबाईला, सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. धन्यवाद सर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, फातिमा माईचा, मुक्ता साळव्यांचा. कोणी राहिलं नाही, माझी तेवढे अजून लायकी नाहीये. हा, सभागृहात उपस्थित सर्व अध्यक्षांचा आणि सर्वात शेवट या भारतीय संविधानाचा विजय असो. सर्वांना माझा सस्नेह नमस्कार, सप्रेम जय भीम, जय श्रीराम. अजून जे काय असेल ते. मी गळ्यात मफलर, खिशाला बॅचेस आणले. ते काय आणले कारण एक वातावरण निर्माण होते. बघा किती फरक पडलाय, बरोबर. पण काही गोष्टी अशा पण घडल्या, प्रत्येक जणांनी आपला आपला आवडता रंग तिथनं उचलला. हो, प्रत्येकाने कोण म्हणतं मला केसरी द्या, कोण म्हणतं माझा हिरवा द्या. मी म्हटलं मी रंग नसलेला माणूस आहे, म्हणून मी हे करू शकतो, कारण मी रंगात अडकलेलो नाही. मला वाटतं तुम्ही रंगमुक्त व्हायला पाहिजे आणि सभागृहात तिरंग्याचं स्वरूप यावं. बघा तिरंगा आहे का नाही? ह्या एकमेव उद्देशाने मी माय सावित्री तुला वंदन विजयचे, माय सावित्री तुला वंदन विजयचे, तूच तर केले खरे चंदन विजयचे, तूच ऊर्जा श्वास माझा जीव माझा अन्न भिडे वाडाच तर स्पंदन विजयचे. झालं काय का श्वासात? हा, म्हणजे दम आहे. आज या भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्य महोत्सवात मी आयोजक, प्रायोजक, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक कवी विजय वडवेराव आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. तुमच्यासाठी तरी टाळ्या वाजवा.
आज आपण या ठिकाणी कुठल्याही कार्यक्रमाला काहीतरी पार्श्वभूमी असते, ती पार्श्वभूमी सांगितल्यानंतर लग्नात जेवायला आलोय पण ते कुणाचं लग्न हेच माहीत नाही, असं नको घडायला. आपण याला कवी संमेलन म्हटलं नाही, पण कवी संमेलन छोट्या स्वरूपात असतं. हा काव्य महोत्सव आहे, जिथं चार पाच राज्यातले लोक आहेत ते छोटं संमेलन असू शकतं का? ह्याला आपण महोत्सवाचं स्वरूप दिलंय. तर मित्र हो, दोन हजार मी दहा मिनिटाच्या आत माझं संपवणार आहे, कारण दोन हजार बारा तेरा साली मी प्रत्यक्ष भिडेवाड्यात गेलो. त्याची सगळी कथा कहाणी मी मागच्या कार्यक्रमात सांगितली, ते पुन्हा सांगत नाही. आणि त्या शिक्षक म्हणले की खिशाला पेन असतो, माझ्याकडे कागद असतो, आणि त्या भिडेवाड्यात घुशीन घुशींनी उकरलेल्या मातीच्या ढिगाऱ्यावर बसून मी ही कविता लिहिलेली आहे, भिडेवाडा बोलला. आणि त्यानंतर घरी आलो, बायको पण होती, पण बायको तुळशीबागेत गेली होती. ती तुळशीबागेत खरेदीत व्यस्त होती. मी भिडेवाड्यात रडून रडून बेजार झालो ती अवस्था बघून. घरी आल्यानंतर ती स्वयंपाक करायला लागली, तिला म्हटलं अगं बघ मी काहीतरी केलंय, काहीतरी लिहिलंय. म्हणजे भिडेवाडा या बोलला कवितेची पहिली रसीद ती आहे. आणि कुठलाही यमक न जुळवता, कुठलाही विचार न करता एका वन स्ट्रोक मध्ये अठ्ठावीस कडव्यांची कविता झाली होती पूर्ण. ती कुठ यमक जुळलं नाही, आपोआपच ते आलेलं आहे. आणि मग ती कविता घेऊन मला असं वाटायचं की बहुजनांचं समस्त भारतीयांचं प्रेरणास्थान, की या देशामध्ये पुणे विद्यापीठाची स्थापना आठ एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाली पुणे विद्यापीठाची. आणि पुणे विद्यापीठाची जवळपास शंभर वर्ष अगोदर म्हणजे अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील बुधवारपेठेतील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या समोरील भिडेवाड्यात महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी तात्याराव भिडेंच्या वाड्यात देशातील ही मुलींची पहिली शाळा सुरू केली. तात्याराव भिडेंचं नाव घेणं पण महत्वाचं आहे. वाडा दिला नसता तर शाळा सुरू झाली नसती. म्हणून रंग रंग डोक्यातून काढून टाका. सुरू केली. त्यानंतर तात्याराव भिडेंवर खूप प्रेशर आलं समाजातील कर्मठ लोकांकडून, सनातन लोकांकडून. मग त्यांनी काय केलं, तो सहा महिन्यात ती शाळा काढून घेतली. भिडेवाड्यात वास्तविक पाहता सहा महिन्याच्या वर शाळा भरली नाही, सहा महिनेच फक्त. आणि त्यानंतर ती शाळा फुलेवाड्यात हलवण्यात आली, गंजपेठेतील फुलेवाड्यात. पण संपूर्ण देशामध्ये स्त्री शिक्षणाचं उगमस्थान, स्त्री मुक्ती चळवळीचा केंद्रबिंदू हा भिडेवाडाच. म्हणून मला मी प्रत्येक शाळा शाळेत जायचो, कॉलेजमध्ये जायचो, माझी कविता घेऊन जायचो, विद्यार्थी शिक्षकांना गोळा करायचो. आणि या भिडेवाड्याची जी दुरावस्था आहे, जी दयनीय अवस्था झाली होती, पावणे दोनशे वर्ष भिडेवाड्याने संघर्ष केला मरणप्राय अवस्थेमध्ये. आणि मग मी शिक्षकांना विद्यार्थ्यांना बोलायचो, बसवायचो आणि माझी कविता सादर करायचो. आणि त्या कवितेच्या माध्यमातून भिडेवाड्याची दुरावस्था, त्याची व्यथा मी मांडायचो, जनजागृती करायचो. मला असं वाटायचं की जर त्या ठिकाणी रहदारी वाढली, ये जा झाली. शिक्षकांनी शिक्षक सहली न्यायचे, शाळा सहली काढायच्या, पण शाळा कुठं न्यायच्या? शनिवारवाडा दाखवायच्या, सारसबाग दाखवायच्या, मा दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर दाखवायचे. पण शिक्षकांनी आपल्या मुलांना भिडेवाडा का नाही दाखवलं? मग अशा पण सहली दुरून तरी दाखवा ना. मला असं वाटायचं की शनिवारवाडा आणि भिडेवाडा खरं तर हे एकाच रस्त्यावर, पण एक वैभवाच्या शिखरावर आणि दुसरा समतेच्या स्थानावर. त्याला जबाबदार कुणी नाही, त्याला जबाबदार आज तुम्ही आम्ही आहोत. मग त्यानंतर मी बऱ्याच कॉलेजमधनं शाळेमधनं मी तो भिडेवाडा सादर करून जनजागृतीचं माझ्यापर्यंत काम केलं. अनेक मित्रांना, अनेक नातेवाईकांना विनंती केली की पुण्यात गेलं तर भिडेवाडा एकदा बाहेरून तरी पाहून या. त्यानंतर मी महाराष्ट्रातील माझ्या फेसबुकच्या माध्यमातून महाराष्ट्रातील माझ्या तमाम मित्रांना विनंती केली की भिडेवाडा पाहायला या. आणि अशा युवकांच्या टीम मी दोन हजार चौदा पंधरा साली गोळ्या केल्या, एक एक तुकड्या. माझं कामच होतं शनिवार रविवार बाहेरच्या जिल्ह्यातनं कोणी पुढे भिडेवाडा बघायला आला, माझी शाळा सुटली की मी त्याला स्टेशनला किंवा स्वारगेटला काहीतरी घ्यायला जायचं, रिसिव्ह करायला जायचं, पदरचा रिक्षा खर्च करायचा, भिडेवाडा दाखवला यायचा. अशा मी दोनशे अडीचशे लोकांनी भिडेवाडा दाखवलाय. फक्त दाखवला नाही, मग त्यांना सोबत घ्यायचं, खराटे झाडू विकत घ्यायचे, खालच्या दुकानदारांना नादी लावायचं, ते जाऊ देत नव्हते, आणि गणी कामाने आतमध्ये शिरायचे. असं मी सात ते आठ वेळा भिडेवाडा स्वच्छता मोहीम राबवली. शासनाच्या आतमध्ये जायला बंदी असताना भिडेवाडा स्वच्छ मी सात ते आठ वेळा केला मित्रांना घेऊन. त्यानंतर दोन हजार पंधरा साली तेरा जुलै दोन हजार पंधरा साली भिडेवाड्यात आमचे काही कवी मित्र, पुण्यातल्या भिडे कवींना भिडेवाडा किती जणांना माहित होता कधीतरी विचारा. पुण्यातल्या कवींना भिडेवाडा मी दाखवल्या सुरुवातीला, भिडेवाड्यापर्यंत न्यायचं काम केलंय. आणि तेरा जुलै दोन हजार पंधरा साली पहिल्यांदा भिडेवाड्यात, पडलेल्या भिडेवाड्यात म्हणजे पडलेल्या अवस्थेत आलेल्या ज्या दोन रूम होत्या जिथं सावित्रीबाईंनी प्रत्यक्ष शाळा भरवली, त्या शाळेत मी स्वतः बसून शेणाने सारवण काढलेलं आहे. आणि गनिमी काव्याने पंचवीस कवी नेऊन तिथं जगातलं इतिहासातलं पहिलं कवी संमेलन प्रत्यक्ष भिडेवाड्यात घेतलेलं आहे. म्हणजे ज्या जागेत कधीतरी आपला बाप ज्योतिबा वावरले असतील त्या जागेत कधीतरी आपल्या माईने तिथे मुलींना शिक्षण दिलं असेल, त्या जागेत मी उभा राहिलो आणि त्या जागेत मी कविता सादर केली, किती मोठा आनंद आहे. हे जगातलं पहिलं कवी भिडेवाड्यातलं हे जगातलं एकमेव आणि शेवटचं, कारण आता वाडाच पाडला ना, पहिलं शेवटचं कवी संमेलन. त्यानंतर अनेक मित्रांना घेऊन मी तिथं गेलो. आपल्याकडं बऱ्याच जणांचे भिडेवाड्याच्या बाहेर फोटो असतील, पण भिडेवाड्याच्या आतमधलं शूटिंग, आतमधलं पंधरा मिनिटाचं माझं फुटेज आहे एकट्याचं दोन हजार चौदाचं माझी कविता सादर करताना. ही जगातली एक अनमोल गोष्ट आहे, दुर्मिळ गोष्ट आहे. आणि तेवढ्यावर नाही थांबलो, मग ही चळवळ करत राहिलो. हा बा अठरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्रातील स्त्री शिक्षकांचा पाच हजार स्त्री शिक्षकांचा भव्य मोर्चा लाल महाल ते भिडेवाडा मूक मोर्चा, भिडेवाडा मुक्ती संग्रामासाठी आला होता तिथं स्मारक व्हावं म्हणून, त्या पाच हजार स्त्री शिक्षकांच्या मोर्चाला संबोधित करणारा मी एकटा स्त्री पुरुष शिक्षक होतो पाच हजार महिलांमध्ये. म्हणजे आपण जे म्हणतो ना ही चळवळ स्त्रियांची, ही पुरुष चळवळ कोणाची नसते, ती मानव जातीची असते. जी बुद्धाला कळली, जी तुकारामांना कळली, जी ज्ञानेश्वरांना कळली. आपल्याला फक्त रंग कळला, आम्ही रंगात अजून बाहेरच नाही आलो. आपण म्हणतो ना, सर बोलतो अरे मुलींची पहिली शाळा ती स्त्रियांचं काम आहे, पण जितकं स्त्रियांनी तिथं जर डोकं लावलं असतं खरंच माझ्या मायमाऊल्यांनी, तर भिडेवाडा पाडला नसता, नसता पाडला. पण मला अभिमान वाटतो की मी सुद्धा एका स्त्रीच्या पोटी मी माझ्या आईला वंदन असं का केलं की धन्य तू माऊली, उपकार तुझे की तुझ्या पोटी मी जन्माला आलो की मी हे काम करू शकलो. कारण अशिक्षित असताना तिने माझ्यावर असे संस्कार केले. मग शिक्षित महिलांनी आपल्या मुलांवर कसे संस्कार केले पाहिजे थोडा विचार करा तुम्ही. आज काळाची कसली गरज आहे. त्यानंतर भिडेवाड्याची जागा भूसंपादन झालं, तिथं आता स्मारकाचं होत आहे. मग आता भिडेवाडा पाडला. मग ज्या दिवशी भिडेवाडा पाडला त्या दिवशी मी प्रचंड रडलो. का? दोन हजार बारा पासूनचा माझा प्रवास आहे. सिटीमध्ये गेले की पहिलं भिडेवाड्यात मी दर्शन घ्यायचोच आहे, जायचोच. मग काय केलं मी, अरे भिडेवाडा तर पाडला, मग आता भव्य राष्ट्रीय स्मारक होईल. स्मारक किती भव्य दिव्य होऊ द्या, आपल्या गावाकडचं घर, आपला पुण्यातला फ्लॅट, फरक आहे ना. गावाकडच्या घराला आपण घर म्हणतो, पुण्यातल्या घराला आपण फ्लॅट म्हणतो, आपल्या भावना असतात. मग म्हटलं अरे आता इथून भिडेवाडा तर पाडून टाकला, इथं कितीतरी भव्य दिवस स्मारक झालं तरी इथून पुढे आपल्याला किंवा आपल्या पुढच्या पिढीला फक्त भिडेवाड्याचं स्मारक बघायला मिळेल. भिडेवाडा बघायला मिळेल का? नाही. मग आपल्याला इतिहास कसा कळला? छत्रपतींचा इतिहास, इतर आपल्या महापुरुषांचा इतिहास, कारण ते कुणीतरी कुठेतरी लिहून ठेवलं होतं, ते पुस्तकामध्ये आलं. म्हणजे आपल्याला जर आपला इतिहास निर्माण करायचा असेल तर आपल्या ज्या घटना आहेत महत्वाच्या त्याच्या कुठेतरी वाङ्मयीन नोंदी असणं गरजेचं आहे. त्या जतन कशा होतील? पुस्तक स्वरूपात. मग मी काय केलं, मी मी पहिली राज्यस्तरीय भिडेवाडा राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा ठेवली. त्यानंतर ती स्पर्धा आपोआप राष्ट्रीय झाली आणि नंतर आठ देशातून कवींनी कविता पाठवल्या. Australia, England, Dubai, Abu Dhabi, Sweden, इतका प्रचंड प्रतिसाद. आणि दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस माझी भिडेवाडा बोलला कविता आणि एक अजून तीन चार कविता असतील. हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या पण दहा वर्षात कविता नव्हत्या. पण तीस मार्चच्या पारितोषिक वितरणापर्यंत भिडेवाड्यावर आता हजारो कविता आहेत.
हजारो कविता आहेत. माझा उद्देश काय आहे? त्या कवितांमधून निवड कविता निवडायच्या आणि भिडेवाडा आंतरराष्ट्रीय प्रातिनिधिक काव्य संग्रह निर्माण करायचा की जेणेकरून आपला इतिहास भिडेवाड्याचा पुढच्या पिढीला कळेल. ज्यांना डॉ पीएचडी करायचे, डॉक्टरेट करायचे, ज्यांना ते काम करायचे, थिसेस लिहायचे आहेत, त्यांना ते संदर्भ साहित्य म्हणून उपयुक्त होईल. त्यानंतर मला असं वाटलं की दोन हजार पंधरा साली ज्या कवींनी भिडेवाड्यात स्वतःची कविता सादर केली, एकमेव संमेलन ऐतिहासिक, त्या कवींचा आपण महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे येथे भव्य सत्कार आयोजित केला. का? ते सुद्धा ऐतिहासिक कवी आहेत, कारण भिडेवाड्यात कविता सादर करण्यात ते एकमेव कवी आहेत, ते त्यांच्या पुढच्या पिढींना पण लक्षात राहील. मग मला असं वाटलं की आता आपण हजारो कविता लिहून घेतल्या, पण आताची जनरेशन, आताची जी पिढी आहे तिला काय सवय, बघायची आणि ऐकायची. डिजिटल माध्यम, आताची मुलं वाचत नाहीत, बघतात, ऐकतात. मग त्यांचं काय? मग त्यांच्यासाठी मी भिडेवाडा काव्य जागर फेसबुक व्हिडिओ अभियान हे अभियान सुरू केले एक एक एप्रिलला, आणि त्यालाही प्रचंड प्रतिसाद आहे. म्हणजे आम्हाला तुम्ही तुमच्या कवितेचा व्हिडिओ मला पाठवायचा, मी तो सोशल मीडियावर अपलोड करणार, युट्यूबवर वगैरे अपलोड करणार. तर असं एक हजार व्हिडिओचा आपलं टार्गेट आहे, एक हजार कवितेच्या व्हिडिओचं. ते झालं की त्यानंतर मला असं वाटलं की सावित्रीमाईंच्या नावाचा गजर, या स्त्री शिक्षणाचा गजर हा घराघरात झाला पाहिजे. त्यामुळे मग मी भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्य महोत्सवाचं प्रयोजन केलं, लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. आता मला असं वाटतं की याचं लोक महोत्सवात रूपांतर व्हावं. हा महोत्सव प्रत्येक वर्षी होणार, माझ्या हयातीत मी करणार आणि माझ्यानंतर माझी मुलगी करणार. पुण्यामध्ये ज्या प्रकारे भीम भीम फेस्टिवल होतो, पुणे फेस्टिवल होतो, गणेश फेस्टिवल होतो, या धर्तीवर भिडेवाडा भिडेवाडा देशातील मुलींची पहिली शाळा आंतरराष्ट्रीय काव्य लोक महोत्सव असा त्याचं स्वरूप असेल. आपण सर्वजण माझ्या विनंतीला मान देऊन इथपर्यंत आलात. यानंतर पुढचे सूत्र, त्याच्याबद्दल काही सूचना देतो. आपली कविता उरकली की बाहेर फिरत बसायचं नाही, नम्र विनंती. दुसऱ्याचीही कविता आहे का, दुसऱ्याचीही कविता आहे का? मला तेवढी, मी आयोजक आहे, आज मी तुमचा पालक आहे, तुमचा पालक होतो मी स्वीकारलंय, मला कळतं दूरच्या लोकांना लवकर जायचं, लवकर सोडायचं, मला सांगायची वेगळी गरज नाही. पण प्रत्येकाने प्रत्येकाने म्हणून माझं घ्या माझं घ्या असं करत बसलं तर असाच मेसेज बाहेर जाईल, दोनशे कवींना बोलवलं आणि किती गोंधळ होता बघा. ते फक्त वाटच बघत असतात तुम्हाला डाग लावण्याची. तो म्हणाला एकटा पाडू विजाला. मला विजू फक्त आई बायको नाही म्हणत, आईच म्हणते, शक्यतो मित्र विजू विजाच म्हणतात. तो म्हणाला एकटा पाडू विजाला, कसा कार्यक्रम करतोय बघूच. मी म्हणलं मी पण करूनच दाखवतो. तो म्हणाला एकटा पाडू विजाला, मी म्हणालो अरे एकटा मी फौज आहे, सांग त्याला.
माझीच कवी. नाही नाही, एक कड पूर्ण कविता म्हणत नाही मी, एक दोन कडे म्हणतो. मला कवीचा वेळ महत्वाचा. मी बोलताच त्यानं हंबरडा फोडला, भिडेवाडा बोलला. मी बोलताच त्यानं हंबरडा फोडला, मी बोलताच त्यानं हंबरडा फोडला, भिडेवाडा बोलला. माझी माई शाळेत आली रजोमन, शिला पिलांना तीन शिकविल प्रेमन. आज फुटली ती पाटी, आज फुटली ती पाटी, खडूही तुटला, भिडेवाडा बोलला. शिव्यात किती घाण माईच्या नशिबी, पदरात तिनं झेलला थांबली ना तरी ती. येशेना चारवास, येशेना चारवास, नऊवारी साडीला, भिडेवाडा बोलला. Then शिक्षण वंचित लेकी बाळीला, झाली शिक्षिका साऊ सोडून रीतीला. राहिली फातिमा बी उभी, राहिली फातिमा बी उभी खंबीर साथीला, भिडेवाडा बोलला. अश्रू ते माय बापच वाया नाही गेलं, रक्ताच थेंब त्यांच्या जितकं बी सांडलं. त्यांच्याच विचारांनी, त्यांच्याच विचारांनी भीमराव पेरला, भिडेवाडा बोलला. मी बोलताच त्यानं हंबरडा फोडला, भिडेवाडा बोलला. धन्यवाद.